आहात. तुम्हाला आमच्यातर्फे, केमिस्ट असोसिएशन तर्फे कार्य काहीतरी असतं. आप्पासाहेब शिंदेचा वाढदिवस, त्या निमित्ताने आम्हाला तुमच्यापर्यंत यायला मिळालं, त्या निमित्ताने आम्ही तुमच्यापर्यंत आलो आणि तुम्हाला एक छोटीशी भेट केमिस्ट असोसिएशन श्रीरामपूर तालुका केमिस्ट असोसिएशन तर्फे मिळालेली आहे आणि ती तुम्ही सर्वांनी स्वीकार करावी अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीचे, चांगल्या कंपनीचे स्पोर्ट्स शूज द्यायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त आता ह्या स्पोर्ट्स शूज तुम्ही घ्यायचे आणि वापरायचे असं नाहीये, याचा सांभाळ तुम्हाला करायचा आहे. कुठली वस्तू कोणी प्रेमाने दिल्याने ती कशी सांभाळायची हे तुम्ही पाहायचंय. याचा गैरवापर होणार नाही. हे तुम्हाला ज्या कामासाठी दिले त्याच कामासाठी तुम्ही ते वापरायचे आहे. जर ट्रॅक पॅन्ट तुम्हाला मिळालेले आहेत त्या खेळण्यासाठी वापरायचे, जेव्हा तुम्ही स्पोर्ट्ससाठी जाणार किंवा अशा ठिकाणी जाणार आणि आपली वस्तू कशी सांभाळायची हे तुम्ही तुमचं पाहायचं आहे. कारण आम्ही तुमच्याकडे येणार, पुन्हा विचारणार तुमचे शूज कुठे आहेत, दाखवा कसे आहेत, हे तुम्ही सांभाळायचे. तुम्ही तुमच्या शूजचं व्यवस्थित मेंटेनन्स करायचं आहे. तुम्हाला सॉक्स पण दिले, आता सॉक्स आहेत का माहित नाही, समजा नसतील आले, एक एक पेअर तुम्हाला सॉक्स पण आम्ही देणार आहोत. ते सॉक्स, शूज आणि ह्या ट्रॅक पॅन्ट. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही सर्व बाकीची मुलं अशी फिरतात, स्पोर्ट्स शूज घालतात, चांगले टी शर्ट घालतात आणि ट्रॅक पॅन्ट असेल तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घालायची. तुम्ही सुद्धा याच्या पाठीमागे वेळ उद्देश वेगळा आहे. तुमची कॉन्फिडन्स लेवल वाढवायची इच्छा आहे. जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाता, आपल्या कपड्याकडे पाहून आपल्या लोक नावं ठेवतात. आता तुमच्याकडे सुंदर कपडे आलेले आहेत, सुंदर शूज आलेले आहेत. जेव्हा तुम्ही मार्केटला जाणार आहात तेव्हा तुम्ही जेव्हा बाहेर पडणार तर तुमचा सुद्धा उत्साह तेवढाच दांडगा असायला पाहिजे. तुमची सुद्धा पर्सनॅलिटी चांगली वाटली पाहिजे. तुम्ही सुद्धा या शूजचा चांगला वापर केला पाहिजे आणि सुद्धा तुम्ही दिसायला चांगले दिसले पाहिजे. हो, सगळे म्हणाले पाहिजे खूप विद्यार्थी आहेत त्या दृष्टीने पण हे किती सुंदर दिसतात, किती चांगले दिसतात, यांचे कपडे किती सुंदर आहेत. हे असं तुमच्याकडे सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. त्याच्यातनं तुमचा उत्साह वाढणार आहे. तुमचं स्वतःचं जे मानसिक हे आहे की आपण एक आपलं जे आतून हे जे निर्भरता येते ती आली पाहिजे. हे कपडे देऊन आम्ही निघून जाणार, पण वापर तुम्हाला करायचा आहे. हे शूज आम्ही देणार, तुम्ही याचा वापर तुम्हाला करायचा आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने याचा वापर करा, चांगल्या पद्धतीने त्यांना सांभाळा आणि तुमच्या कामासाठी व्यवस्थित वापरा. मी आमच्या केमिस्ट असोसिएशन तर्फे तुम्हा सर्वांना विनंती करतो की या सर्व गोष्टींचा व्यवस्थित सांभाळ करा, त्याचा व्यवस्थित वापर करा. आणि तुम्ही आम्हाला जी संधी दिलेली आहे, आज आम्ही तुम्हाला या ठिकाणी आलो, आम्हाला भेटायला मिळाला, चान्स मिळालेला आहे आणि या संधीचा नेहमीच चांगला त्याचा फायदा करून घ्यावा अशी तुम्हाला विनंती करतो. मी रवी शेठना विनंती करतो त्यांनी दोन शब्द या संदर्भात बोलावे.
त्यांचा सत्कार करायचा होता पहिला आणि नंतर मग आपण
चला ठीक आहे. हा, मान्य रवीजी,
नाही हो,
मान्य रवीजी यांची हिंद सेवा मंडळाच्या अध्यक्ष उपाध्यक्षपदी जी निवड झालेली आहे, तर त्यांना सुद्धा शंभू विद्यार्थी गृहाचे जे संचालक आहे त्यांची इच्छा आहे की त्यांनाही त्यांचा सत्कार करायचा आहे.
आहे त्याच्यात चालेल.
कृपया त्यांनी ते कार्य कंप्लीट करावं.
बाळांनो, खऱ्या अर्थाने गुलाटी साहेबांचं जेव्हा व्हॉट्सअपला मी बघितलं त्याच वेळेला माझ्या मनात संकल्पना आली की आपण त्यांना बोलवून एक यथोचित असा सत्कार करूया. परंतु खऱ्या अर्थाने मेडिकल असोसिएशनने तो आज योग आणलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्या सर्व मान्यवरांचा वसतिगृहाच्या वतीने या ठिकाणी सत्कार होतोय, त्यांनी तो स्वीकारायचा आहे अशी त्यांना फुल आहे ते फक्त घ्या.
एक सत्कार करू सर आपण आज.
थांबा थांबा थांबा. हे बघा, अध्यक्षता पहिलं करू जालिंदर भाऊंचा.
नाही नाही नाही
भाऊ या बार बार येणं नाही होत.
या.
नारंग साहेब
या.
आहे आहे, तुम्ही घ्या.
सर, खरंच नाही.
झालं झालं झालं. फास्ट घ्या. चला ना, आणा ना इकडे ते. चला सर,
तुमच्या.
या
घ्या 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 घ्या.
असं नाहीये, आमच्या दारात आले म्हणजे आमचं भाग्य.
साहेब,
जावयाचा मान आहे. जाऊ द्या तिकडे. दिलं दिलं.
आज एक मिनिट,
आता काही प्रॉब्लेम नाही, आता चालू शकतो कार्यक्रम.
आज आमचे मित्र आनंदी कोठारी यांचाही वाढदिवस आहे आणि आप्पा साहेबांचा वाढदिवस साजरा करता करता आमचे आप्पा साहेब, आमचे काकासाहेब आनंदी कोठारी यांचाही वाढदिवस आहे.
आनंद
तर रवीजींना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी त्यांचा
सगळ्यांना एक मिनिटासाठी उभा राहायचंय फक्त. या इकडे. आणि आनंद साहेब म्हणा, इकडे या, इथे या.
आमचा योग या जुळून आलेला आहे.
ओके.
आप्पा साहेब, काका साहेब. वा.
केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे सर्वे सर्वा केमिस्ट हृदय सम्राट, तुमचे आदर्श, अखिल भारतीय केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष
राहुल राहुल राहुल, मोबाईल तरी समोर ठेव.
सन्माननीय आप्पासाहेब शिंदे
रेकॉर्डिंग मोबाईल समोर ठेव.
सर्वांचं लक्ष पुढं पाहिजे.
यांच्या वाढदिवसानिमित्त
तिकडे ठेव, बॉक्सवर ठेव. राहू दे.
आज या ठिकाणी शंभू विद्यार्थी वसतिगृह या ठिकाणी त्यांचा वाढदिवस आम्ही सर्व केमिस्ट बांधव उपस्थित राहून आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांबरोबर आपण आज साजरा करतो. मित्रांनो, या संस्थेमध्ये वारंवार माझा या ठिकाणी येणं जातो. आदरणीय दिवे सर यांना 1996 पासून सर मला वाटतं
93 ते 23, 30 वर्ष झाली.
30 वर्षापासूनची ही सेवा आहे यांची. खरोखरच आमच्या श्रीरामपूरसाठी अभिमानास्पद ही बाब आहे. कितीतरी विद्यार्थी आपल्यासारखे विद्यार्थी त्यांच्या हातून इथून शिक्षण घेऊन आज 30 वर्षापूर्वी जो विद्यार्थी या ठिकाणी शिकत होता आज तो कुठल्या कुठल्या
सर PSI झाले, वकील आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, चेन्नईला
खूप आनंदाची गोष्ट आणि खूप चांगलं काम, खूप चांगलं उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून सरांच्या हातून या ठिकाणी होत आहे. परवा आमची ओम शेट्टी सांगितल्याप्रमाणे मिटिंग झाली, मिटिंगमध्ये ठरलं सर आम्ही दरवर्षी कुठल्या ना कुठल्या शैक्षणिक संस्थेला कुठल्या ना कुठल्या प्रकारची आम्ही मदत करत असतो. कधी कपाट, कधी कपडे, कधी बूट, कधी वेगवेगळ्या शाळेंना वेगवेगळ्या लागणाऱ्या ज्या ज्या काही वस्तू असतात त्या निमित्ताने आम्ही या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरी करत असतो. यावर्षीचा कार्यक्रम आमचा आपल्या या संस्थेत झाला आणि माझंही खूप वर्षानंतर येणं या आपल्याकडे मला वाटतं 4-5 वर्षानंतर माझं या संस्थेमध्ये त्या ठिकाणी येणं झालं. विद्यार्थ्यांनो, तुम्ही सुद्धा चांगलं शिका, चांगलं शिक्षण घ्या. बाबासाहेब आंबेडकरांच्या मी वाचलेल्या पुस्तकामधून एक शब्द मला आठवतो, तुम्ही जर 2 रुपये कमवत असाल तर त्याच्यातून 1 रुपयाचं तुम्ही पुस्तक खरेदी करा, वह्या खरेदी करा, त्याच्यातून शिक्षण घ्या आणि मोठे व्हा, अशाच त्यांनी उद्गार त्यांचे असे व्यक्तित्व मला पुस्तकामधून वाचायला मिळाले. त्याच पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं शिकावं, मोठं व्हावं आणि या श्रीरामपूरचं नाव, या शाळेचं नाव आपण मोठं करावं असे सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आमचे दुसरे मित्र श्री आनंदजी यांचा सुद्धा आज 50वा 50 वर्ष 49वा वाढदिवस आम्ही या शाळेमध्ये आपल्या सर्वांच्या समक्ष साजरा केला. त्यांनाही दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि आता परस्पर आमची एक एकता महिला मंच म्हणून एक आमचा महिलांचा ग्रुप आहे, तर हिची परवानगी न घेता मीच या ठिकाणी जाहीर करतोय 5000 रुपयाची मदत एकता महिला मंडळाच्या वतीने.
अध्यक्ष
फक्त एकच मिनिट, एक मिनिट घेतो. आदरणीय गुलाटी साहेबांनी बाळांना तुम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं. आपल्या वसतिगृहातून ऊसतोड कामगार आणि वीटभट्टी कामगारांची मुलं अतिशय चांगल्या पोस्टवर गेले. कालच्या MPSC मध्ये एक मुलगा आता PSIच्या ट्रेनिंगला गेला 2 महिने झाले. म्हणजे चेन्नईला एक स्टेट बँकेचा मॅनेजर आहे, काही शिक्षक आहेत, काही वकील आहेत, काही इंजिनियर आहेत. असे हा जो सगळा गाडा 30 वर्षामध्ये आपण उभा केला गुलाटी साहेब, पण याच्यामध्ये प्रचंड कष्ट घेतले. फक्त एक आचारसंहिता आपण पाळली तर ती म्हणजे रोख रकमेतलं दान घ्यायचं नाही. आणि आपण त्या 2-2.25 गुंठे जागाची 2010 साली खरेदी केली, त्याच्यावर आपण आता भोजन हॉल बांधतोय. आम्हाला 5,000 रुपये तुम्ही जे देऊ केले तर ते आम्हाला आता देऊच नका. भोजन हॉल आपण तयार करतो त्यावेळेला एखाद्या सिमेंटच्या दुकानात द्या, आम्ही गोण्या घेऊन येऊ.
वा वा
आहेत. मला वाटतं शेअर्स मार्केटचं जसमीत सिंग म्हणून बत्रा आहे, त्यांनी मागच्या वेळेला 51,000 रुपयाची आपल्याला देणगी जाहीर केली. त्यांनाही सांगितलं की आहे तुम्ही टीम मध्ये नेऊन द्या, मी ती घेऊन येईल. आणि बियाणे साहेब एकदा कार्यक्रमाला आले होते, ते म्हणाले दिव्य सर तुम्ही सुरू तर करा, आम्ही आहोत. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे तर तुमचा मित्रपरिवार फार मोठा आहे आणि त्यावेळेला आम्हाला वस्तू रूपात मदत करा, ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला. आता तर मुळीच नाही, एवढे बोलतो. कारण हो हो नक्की
जे जे वस्तू लागतील सर तसं तुम्ही आमची सांगा, म्हणजे देणं सोपं होईल आम्हाला.
सर, तुमची ही कल्पना आम्हाला सगळ्यांना आवडली आणि तुम्ही फक्त आम्ही 5,000 रुपये थांबणार नाही.
चालेल.
त्यावेळेस तुमची जेव्हा गरज पडेल त्यावेळेस मी सर्व केमिस्ट असोसिएशन तर्फे तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही डेफिनेटली प्रत्येक जण आपापल्या पॉकेटमधनं आज जसे आम्ही एकत्र आज जसे एकत्र येतील आणि तुम्हाला काय वस्तू स्वरूपात काय पाहिजे किंवा सिमेंट काय पाहिजे त्यावेळेस आम्ही तुम्हाला प्रयत्न करू देण्याचा.
पण तुम्ही संपर्क साधा सर, आमच्या संपर्कात
नंबर बरोबर साहेब, नाही तुम्हाला
सुडीवाल साहेबांनी बोलावाची माझी विनंती आहे, त्यांना दोन शब्द व्यक्त करावे.
बोलत नाही, काम करते.
आणि
दोन शब्द.
आमचे जालू साहेब कसे आहेत ते कर्तव्य हे ते म्हणतात मी काम करत राहील, अजिबात बोलणार नाही. तसं ते त्यांचे हे सगळे त्यांच्या काळामध्ये इतके चांगले कार्यक्रम झाले, त्यांच्या कार्य हा काम जास्त करत.
कमी बोलणं काम जास्त करणं.
त्याच्यामुळे त्यांनी बोलण्यात काम बोलायचं झालं.
बोला बोला.
तरी पण ते थोडं बोलते.
आज या ठिकाणी माननीय आमदार व अध्यक्ष ऑल इंडिया केमिस्ट असोसिएशनचे माननीय आप्पाजी शिंदे साहेब यांचा आपण 75 वाढदिवसानिमित्त हा जो काय प्रोग्राम आयोजित केला आहे, त्याबद्दल मी सगळे आपल्या सभासदांचे आभार मानतो आणि माननीय आप्पाजी शिंदे यांना वाढदिवसाच्या श्रीरामपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनतर्फे शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि ह्या कामासाठी हे जे डोनेशन आपल्याला दिलेले आहे केमिस्ट क्रिकेट असोसिएशननी, या कामासाठी आदरणीय नारायण साहेब, अनिल शेठ आणि खेमनर साहेब सारखे माझ्या संपर्कात. सर आले का नाही कपडे, सर आले का नाही शूज, म्हणजे इतकी काळजी या दोघा तिघांना. मला दररोज 2-2 3-3 फोन असायचे आणि त्यांची ऑर्डर तुम्ही फॉलो केली, मला आनंद वाटला.
यांचा होता आम्हाला.
आणि या ठिकाणी हा कार्यक्रम घडून आणण्यामध्ये ह्या दोघा तिघांचा सिंहाचा वाटा आहे, कारण सगळेच आहोत, परंतु फॉलोअप घेणे काही सोपी गोष्ट नाही.
पैसे देणं सोपं आणि प्रॅक्टिकली काम करणं वेगळं आहे.
आणि सर्वांना मी माझी दिलगिरी व्यक्त करतो, कारण दिलगिरी का व्यक्त करतोय की पाहुण्यासाठी थांबावं लागतं.
त्यामुळे निश्चितच तुमचं अभिनंदन सर्वांनी
आज अशी अवस्था झाली माझ्यासाठी थांबले, परंतु धान्य वसतिगृहामध्ये आणायचं, रेशनचं तहसीलमध्ये जा, चलन भरा, परमिट घ्या, गोडाऊनला जा, परत ते फिल्टर करायला जा अशोकनगर फाट्यावर, ते करून आणा. एखादी नाचायचं एखादीच वाजवायचं अशी भूमिका आहे. मला खूप असं वाटत होतं की मी तिथे अगोदर पाहिजे होतो, तरी पण मी दिलगिरी व्यक्त करतो.
नाही नाही,
आणि खऱ्या अर्थाने आपण सर्वजण आलात, पुनश्च एकदा मी आपलं स्वागत आणि आभार व्यक्त करतो. आणि पुढील कार्यक्रम नारायण साहेबांनी भावना व्यक्त करावं. तुम्ही फक्त प्रास्ताविक केलेलं आहे, पण बोलले नाहीत काही, बोला.
मी माझ्या भावना प्रास्ताविक मध्ये सगळे
आणि गुलाटी साहेब 10-12 वर्षापूर्वी असेच त्यांनी आले माझ्याकडे, सर आपल्याला ब्लँकेट वाटायचे. म्हटलं साहेब ब्लँकेट आलेले आहेत, ती वस्तू आहे ती वस्तू घेऊ नये, दुसऱ्याला त्याचा उपयोग होईल. मग मी दुसऱ्या युनिटचं नाव सुचवलं, नारायण साहेब तिथं गेले आणि तिथं ते ब्लँकेट वाटते. मला वाटतं 10 वर्ष झाले त्या घटनेला.
शक्य होईल तेवढं सगळं करत.
करत राहायचं.
आणि तुमचे मित्र श्रीराम मेडिकल एजन्सीचे कोठारी साहेब, त्यांचं दरवर्षी आम्हाला सहकार्य असतो.
आता आपण या मुलांना
खोकल्याच्या बाटल्या घ्या, मळमळीच्या गोळ्या घ्या, काही ना काही सहकार्य त्यांचं असतं.
त्यांनी सुचवलं मीटिंग मध्ये
नंबर तुमचा
आता मुलांना जास्त भेटीस न धरता त्यांना जी उत्सुकता आहे, त्यांना ज्या वस्तू मिळणार आहे, आपण ती उत्सुकता जास्त ताणून न धरता त्यांना आपण हे मला वाटतं त्यांचे जे आध्यात
मी काय म्हणतो, मला असं वाटतं का हे आपण एक फक्त ग्रुप फोटो काढून घ्यावा आणि मग सर त्यांना त्यांच्या
प्राथमिक स्वरूपामध्ये एवढे आहेत, एवढे एवढे
प्राथमिक स्वरूपामध्ये 5 मुलं घेऊ ना साहेब, 5 मुलं घेऊ.
चालेल चालेल, येस, अध्यक्ष चालेल,
हा नाही नाही अध्यक्ष.
प्राथमिक स्वरूपामध्ये मला हे द्यावं असं मला वाटतं.
त्यांचे नाव वगैरे लिहिलेले
हा सगळे लिहिले.
नाही घेऊ दे, इकडचं तिकडे झालं नाही त्याच्यानंतर ऍडजस्ट करतात. 5 मुलं आपण उभे राहूया पुढे.
छोटे छोटे
नाव दिलेले बॉक्स
ओम
खाली बॉक्स.
ओम कटार नवरे.
खाली
ओम कटार नवरे आहे का? ये पाठ पुढे.
यश काळे अध्यक्ष.
नाही, ते पण इथं बदलता येईल
प्रदीप सदाफळ
एक मिनिट, एक मिनिट. याचं काय करू?
एक एक घ्या ना, एक एक. ओम शेठ, एक एक मुलाला द्या.
हा, एक एक समोर बघा फक्त.
ये इकडं, या इकडे, इकडे.
इकडे बघा, इकडे सगळे इकडे. इकडे बघा, हा सगळे इकडे बघा.
या.
आपण एक एक
या रे, या रे. या ना इकडे. म्हणजे सगळे मागे
सर्व फोटो
या ना रे.
घ्यावं लागेल कारण फोटो सगळे येणार नाही.
ओके, नावाप्रमाणे बघा तुमच्या असतील तर मग ज्याचे
मी काय म्हणतो,
सगळे येणार नाही.
एक मिनिट, तू पाटील चला. आपण आहे ना फोटो घेऊ ना बाहेर घेऊ.
बाहेर घेऊ, सगळे येणार नाही. हा
5 मिनिटात आपण अरेंज करू सर. चला विद्यार्थ्यांना आपण फोटो, हे सगळे विद्यार्थी.
चला बाहेर चला.
हे नाव येणार सर, हे आमचा बोर्ड येणार.
चला चला.
हो हो,
बोर्ड टाईट जरा, बोर्ड.
बोर्ड टाईट करा.
गाड्या आल्या बरोबर. हा ना, हे ना, ओके.
मी तुम्हाला आमच्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काही आजच्या दिलेले आहेत, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला तुमच्या मनाला काय वाटलं? तुम्हाला त्याच्यातून तुमचं काय मानसिक तुम्हाला आनंद मिळाला, काय मिळालं तुम्हाला असं मनात, त्याच्यावर तुमच्या भावना व्यक्त करा. बोला,
ते आम्हाला शूज पॅन्ट वाटप झालं, म्हणजे खूप छान वाटतंय की आज आम्हाला पण म्हणजे बाकीच्या मुलांसारखं एकदम फिटमध्ये राहायला वाटेल. आणि जे तुम्ही दिलंय त्याच्याबद्दल एक असं मनामध्ये ऊर्जा प्राप्त होते की आपल्याला जे मिळालंय तो नीटनेटके वापर करावा, ते सांभाळ करावा आणि असंच ध्येय कायम करत राहावं.
असं आहे थोडं लाईट असं आहे, समोर नाही या तुमचे दोस्त समोर नाही.
आम्ही सुद्धा मोठं झाल्यावर असं करावे अशी इच्छा मनामध्ये प्राप्त होते.
तुला काय वाटतं बा? काय नाव तुझं? नाव सांग.
आर्यन अजय आर्यन अजय घुले, इयत्ता
कुठला आहे?
कुठला आहे?
8वी दुसरी ब, राहणार कानडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बोले, जालना जिल्ह्यात आलेला आहे. तिकडे बघ. हा, तुला काय वाटलं आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आज आम्हाला शूज आणि पॅन्ट वाटप झाली, तर त्याबद्दल जर असे दुसरे शाळेतील मुलं जर शूज आणि पॅन्ट आणि चांगले कपडे देतात तर आम्हाला पण तसं वाटलं की आजपासून की आम्ही पण जाईल, तर असा आनंद वाटला.
तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढल्यासारखं वाटतं?
हो.
तुम्हाला वाटतं की आपण मार्केटमध्ये किंवा समाजामध्ये सर्व मुलांशी कॉम्पिटिशन करू शकतो? बरोबर आहे ना? तर तुम्ही तुमच्या ह्या भावना व्यक्त केल्या, धन्यवाद.
तर त्याला बक्षीस किती मिळाले विचारा ना गॅदरिंग.
31 बक्षीस, कॉंग्रॅच्युलेशन.
अरे वा. आणि हिंद सेवा मंडळाच्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळेची वक्तृत्व स्पर्धा चौधरी विद्यालयात झाली नगरला, तिथून दुसऱ्या क्रमांकाचं वक्तृत्वाचं बक्षीस घेऊन आला तो. म्हणजे आपले विद्यार्थी सर्व स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट असतात आणि बक्षीसच खेचून आणतात. जवळजवळ वक्तृत्व स्पर्धा असते ना, 10-15 मुलं आपलेच वसतिगृहाचे, म्हणजे इतकी तयारी.
हा, आता तयारी 19 तारखेची तयारी करताय.
आता शिवाजी महाराजांची जयंती आली 19 फेब्रुवारीला, त्याची तयारी सुरू झाली. म्हणजे एक अशी आवड त्यांना तयार झाली. आणि मी तर म्हणतो हे उद्याचे भावी नागरिक आहेत, परंतु सर 5:30ला हे उठलेले असतात, 6:30ला आंघोळ झालेली असते, 6:45ला प्रार्थनेला हॉलमध्ये हजर असतात. म्हणजे यांचा दिनक्रम 5:30 वाजल्यापासून सुरू होतो. आणि याचं समाधान की ही पिढी उद्या काहीतरी बनणार आहे आणि आपण बनवण्याचं काम करतोय, तर ती मनापासून काम करतोय, त्याचा हे आउटपुट आहे. आज तो नाशिक जिल्ह्यातला आहे, हा जालना जिल्ह्यातला आहे, याच्या बरोबरीने अजून काही मुलं आहेत ते सुद्धा एकदम स्पिरिच्युअल एकदम आणि धडाडीने पुढे येतात. पण हे काम याला स्वयंशिस्त लागते सर,
न थांबणार काम आहे सर हे.
न थांबणारे काम आहे. मला 30 वर्ष झाले सर, 30 वर्षापासून अविरत सेवा आणि याचाही आशीर्वाद मला मिळाला.
कायम सतत वर्षानुवर्ष तुम्ही हे करत, खरी म्हणजे तुमची मेहनत आहे सर, तुमचे परिश्रम आहे, मेहनत आहे, त्यामुळे ह्या
नारंगी माझ्या दोन्ही मुली कॉम्प्युटर इंजिनियर झाल्या, चांगल्या सर्व्हिसला आहे, चांगल्या जॉबला आहे.
वा वा,
कशाचं प्रतीक आहे? हा आशीर्वाद आहे.
आणि हे मान्य केलं पाहिजे, हे मान्य केलं पाहिजे.
या गोष्टी दिसत नाहीत, या दिसत नाहीत पण घडतात. इनडायरेक्ट जे आपल्याला मिळणारी प्रेरणा आहे किंवा
अगदी म्हणजे रात्री 12 वाजता त्यांना ताप आला तर आपण त्यांना उठून गोळी दे, चहा दे, या गोष्टी आपल्या लेकरासारखंच.
सारखंच आई वडिलांसारखंच तुम्ही सांभाळ करता.
आज त्यांच्या चेहऱ्यावर इतका आनंद आहे का मला आज स्पोर्ट पॅन्ट मिळाली, मला आज शूज मिळालाय, उद्या पहा एकदम शाळेमध्ये टकाटकच एकदम.
कॉंग्रॅच्युलेशन, thank you. तुम्ही आमचे सर्व वस्तू तुम्ही स्वीकार केलेला आहे. केमिस्ट असोसिएशन तर्फे तुमचा धन्यवाद.
आभारी आहे.
ओके,
असंच प्रेम राहू द्या आणि आपलं घर समजून कधी या.
परमनंट राहील.
तुम्ही वेळोवेळी आठवण काढा, आम्ही नक्की हजर.
चला सर. Okay, thank you Munnaji, आपण हे आमच्यासाठी जे केलेलं आहे ते धन्यवाद.
धन्यवाद.
आम्ही तुमचे आभार मानतो.